श्लोक बावन्नावा. श्रीराम. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे. करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.
श्रीराम. ज्याला परमेश्वराची भक्ती करायची आहे, ज्याला भगवंताचा दास व्हायचं आहे, त्यांना काय करावं हे या श्लोकात सांगितलेलं आहे. साधकांना आपला वेळ कसा व्यतीत करावा हे पहिल्या आणि तिसऱ्या चरणात सांगितलेलं आहे. तत्वचिंतानुवाद या शब्दाचा अर्थ तत्वचिंतेचा अनुवाद असा आहे. शरीरामध्ये ब्याऐंशी जडतत्व आहेत. त्याचं चिंतन म्हणजे तत्वचिंता आणि अनुवाद म्हणजे एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगणं. पण अनुवाद याचा अर्थ इथं अनुभव घेणं किंवा आचरण करणं असा आहे. तेव्हा आपण जे आत्मतत्वाचं चिंतन करतो त्याचं आचरण आपल्या आयुष्यात करणं म्हणजे तत्वचिंतानुवाद. ज्याची बुद्धी परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य झालेली आहे, ज्याच्या स्वभावामध्ये गोडवा आहे, त्याला कोणताही मोह होत नाही. सत्पुरुष सतत परमेश्वराचं चिंतन आणि मनन करतो. त्याला जो मोकळा वेळ मिळतो तो वेळ तो तत्वाचं चिंतन करण्यात आणि त्याचा अनुवाद करण्यात घालवतो. रामकृष्ण मठामध्ये एक इंग्रजी गृहस्थ आले. तेव्हा तिथल्या एका संन्याशानं त्यांना विवेकानंदांचं पुस्तक वाचायला दिलं. त्यानं वाचल्यावरती सांगितले की हे मला खूप आवडलं. तेव्हा संन्यासी म्हणाले, then translate it. त्याने ते पुस्तक जर्मनीमध्ये अनुवादित केलं. तेव्हा विवेकानंद म्हणाले, मी तुला ते पुस्तक अनुवाद कर म्हणजे अनुभव घे असं सांगितलं होतं. खरा भक्त आपला वेळ रामायण, महाभारत, पुराण, ज्ञानेश्वरी यांच्या पठणामध्ये आणि त्यांच्या चिंतनात घालवतो. वाचन झाल्यावर तो त्याचं मनन करतो. आपल्याला जे समजलेलं आहे ते तो पुन्हा बोलतो, सांगतो आणि त्याचं विवेचन करतो. नुसतं श्रवण आणि वाचन उपयोगाचं नाही, तर त्यातल्या उपदेशांचा अनुभव घ्यावा लागतो. श्रवण, पठण, चिंतन, मनन, निदिध्यासन आणि आचरण या गोष्टी क्रमाक्रमानं यथाशक्ती यथामती चढत्या क्रमानं प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. तत्त्वज्ञानाचं आचरण हे सहजपणे होणं अभिप्रेत आहे. ते आचरण कसं करावं, तिथं कसं पोचावं, त्या मार्गात काय अडचणी आहेत आणि त्या अडचणींना कसं तोंड द्यायचं, हे सगळं मनन चिंतनामधून समजू शकतं आणि प्रत्यक्ष अनुभवातून स्पष्ट होतं. रवींद्रनाथ टागोरांची शाळा याच उद्देशानं घरकुल स्वरूपामध्ये भरत असे.
अनुवाद या शब्दात या सर्व अनुभवांचं आचरण करणं हे अपेक्षित आहे. गुरुकुल प्रकारच्या शाळेत विषय शिकवले जातात आणि त्याचं आचरण विद्यार्थी करतात की नाही याकडे लक्ष दिलं जातं. पुस्तकामध्ये दिलेल्या गोष्टींचं आचरण करण्याकरता श्रवण, मनन आणि चिंतन करावं लागतं. भक्त हा परमात्म स्वरूप समजावून घेतो आणि इतरांना समजावून सांगतो. समर्थांना अपेक्षित असलेली भक्ती ही विवेकप्रधान आहे. तो विवेक दोन स्वरूपाचा असू शकतो. भगवंत स्वरूपाचं चिंतन आणि मनन हा एक प्रकार, तर लोकांशी सुखसंवाद संभाषण साधून इतर साधकांना समजावून सांगणं हा दुसरा प्रकार. पुढच्या चरणामध्ये कसं वागू नये हे समर्थ सांगतात. सज्जनांचं अंतःकरण दंभानं किंवा विवादानं दुःखी होत नाही. सर्वसाधारण माणूस स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी किंवा स्वतःची प्रतिष्ठा टिकवण्यासाठी वादविवाद करतो. दुसऱ्याचं म्हणणं खरं असलं किंवा त्याची बाजू सत्य असली तरी ते अमान्य करायचं आणि तुझं कसं चुकलं हे आग्रहानं सांगायचं, यासाठी वितंड वाद करायचा, त्यात स्वतःची ताकद आणि वेळ वाया घालवायचा. समर्थ सांगतात की वादविवाद करताना प्रामाणिकपणा असावा, दंभ किंवा दुराग्रह नसावा. सृष्टीचा उगम कसा झाला, जीव, जगत, जगदीश्वर यांचा परस्पर संबंध काय याचा विचार करून जाणत्यांशी चर्चा केल्या जातात. त्या म्हणजे सुखसंवाद. जे लिहिलं आहे त्यातलं काय खरं आहे हे पाहण्यासाठी त्याच्या मुळाशी जाणं आवश्यक असतं. जेव्हा चार मंडळी एकत्र जमतात तेव्हा चर्चा घडतेच, पण त्याचं स्वरूप फक्त समोरच्याची स्तुती किंवा जो उपस्थित नाही त्याची निंदा असं नसावं. कोणत्याही विषयाचं विवेचन शास्त्रीयदृष्ट्या होणं हे प्रगतीच्या दृष्टीनं चांगलंच. असा सुखसंवाद समर्थांना अपेक्षित आहे. जो भक्त स्वतः परमात्म स्वरूपाचं चिंतन करतो, ते इतरांना समजावून सांगतो, कोणताही फसवा युक्तिवाद करत नाही, तो भक्त परमेश्वराचा उत्तम दास आहे असं समजावं.
जय जय रघुवीर समर्थ. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभ वादे विवादे. करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम.